चिखली गावात विहिरीतून स्कुबा ड्रायव्हिंगने काढला मृतदेह बाहेर. चिखली तालुका कडेगाव येथील एक मोठी दुःखद घटना घडली आहे. अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता चाळीस वर्षीय विनोद शामराव केंगार हा घरातून बेपत्ता झाला. गावातील विहिरीवर त्याची चप्पल सापडली आणि तेव्हा त्याचा शोध घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली.
संशय व्यक्त केल्यावर सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या आपत्तीकालीन पथकाला सूचना देण्यात आल्या. तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजण्याच्या सुमारास सांगलीच्या आपत्तीकालीन पथकाने विहिरीत पाणी असल्याचे लक्षात घेऊन स्कुबा ड्रायव्हिंगच्या साहाय्याने पस्तीस फूट खोल पाण्यातून मृतदेह बाहेर काढला. मृतदेह तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. या रेस्क्यू कार्यामध्ये कैलास वडर, आकाश कोलप, सदाशिव पेडेकर, महेश गव्हाणे, राजू मोरे, स्वप्नील धुमाळ, आमिर नधाप, आसिफ मकानदार यांच्यासह पथकाने महत्त्वाचे योगदान दिले. पुढील तपास पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.